तर गाईस, तर हे दोन जणच पुरं कोरायला आलं ते. आमना बी नाश्ता होई गया. हा, समजस ना होई गया. मग तर गाईस, <laughs> त्यांच्या वाट पांदा घ्या.
मोबाईल गेला का?
भेटूच पुढं. ए, तर गाईस, तर आम्ही लागणार समजन समजवणार गाईस.
उद्या टायमिंग होईल, कारण आता दिवसात जाणार
दादू, कोणता मंदिर सर?
तर गाईस, आपण याच्यात पहिले मच्छिंद्रनाथ मंदिर मग डायरेक्ट खतरनाक.
आहे दर्शन घेणारे पोरं. कारण येईल वाटल बुवा, हे रात्रीचं काय समजणार बी नाही कसं काय वाटल.
तुम्ही काय सांगशात ना?
त्याच्यामुळं दिवसा दर्शन घेऊ म्हणे, मग जाऊ
हॅलो गाईस, चला. सकाळीच ना लोकेशन दक्षा तुम्ही.
मंगळवारी सकाळी. मंगळवारी सकाळी येऊन तिकडे चालू. मंगळवारी सकाळी लागल तिथं जाऊ उद्या.
फोटो दाखा, क्वालिटीच ना.
जडीबुटी आता कारण उद्या दिवसभर
तर मगच दिवस ना चालू होता आम्हाला मडीला जागांचं, पण आजीच लागणार बस. क्वालिटी पुरी भारी डायरेक्ट. हा, मग ते घे होत ना. धागा दाखा धागा.
कपडा.
फोटो. तर काय जाते फोटो सर, क्वालिटी क्वालिटी. बेकार लांबस हो.
मग 7 वाजता आलोय.
अरे काय सर?
इधर कुछ नहीं है. किती ते फिरायचं.
हा, तर मज्जा येईल सकाळी, म्हणजे सकाळी करतात.
हा, सकाळीच.
सकाळीच मज्जा येईल. हा?
ते घाटच दखायला मजा सकाळ, खरंच घाट दखायला म्हणजे क्वालिटी वाटणार हा घाट.
अरे खरं घाट बेकार मज्जा आली भाऊ.
तर सकाळ आपण उतरताना मस्त घाट भेट दखत परत लागले चाय वाटे गुलप्या गालप्या भेटत. तर आता आम्ही बाहेर येई लागणार. आता खावा प्यावा आणि सोय दखसूत पहिले. ए एक नंबर बर का डायरेक्ट काही ते जाऊ नका. पेशंट असत इकडे, पेशंट असत भाऊ.
वा, थोडा भारी वाटणार.
तर आपण
बेकार आहे म्हणते. सरकार गाडीवर बाजूला अरे.
ए बाकी ना काही सत हं?
आणि मग गाडीवर लांब लांब तेवढं आहे ना.
अरे आपण इकडे फिर ना सर, ते गाडीत त्याचं फिरीत बाकी नाही इरीत का ना तेव्हा बाकी नाही म्हणत. तर आता नाश्ता बिष्टा काय सर तात्या आपला त्रिशूल दखा रे.
मग आता त्यानं ते जेवण ते तेवढं पडले.
तर गाईस, तर आमना त्रिशूल
हो, त्रिशूळ आली सांगाने त्रिशूळ आला ना.
त्रिशूल आहे ना असं त्रिशूल त्रिशूल सांगितलं मी.
यायला मग तो राहील ना त्याच्यातच होईल ना. येऊन लागल ना घरी.
तर गाईस, तर आज ना ब्लॉग ही लागे सकाळ आधी लागे, तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. Bye bye. दादू तू काय सांगशील रे?
तर काय आता भेटू सकाळीच सकाळीच ना बेकार मज्जा आहे डायरेक्ट.
म्हणजे ना आज ना ब्लॉग टाकायचं सकाळी ना एकला.
हो, आज ना ब्लॉग गाईस बेकार खतरनाक मजा आली घाट खेळायला तर तुम्ही जरतच ना बेकार मजा येईल. चला मग.
डब्बांचं नाही.
समजून झोपून तरी.